नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. गप्प बसा रे दोघं, त्या वीरपेक्षा तुमचाच दंगा जास्त होणार आहे घरात असं दिसते, आई वैतागून म्हणाली. आईचं बोलणं ऐकून आता मीरा खुदकन हसली आणि तिला हसलेलं पाहून रुद्र रोखून तिला पाहू लागला. तसं ती लाजून खाली नजर घालत हसत राहिली. इकडे ह्यांच्या गप्पा चालू असताना वीर रूममध्ये उठून बसला होता. आता झोप पूर्ण झाली होती तर मस्त आयोके पिओके घेत अंग ताठ करत होता. दोन्ही पाय हातात धरून उचलून खेळायचं काम चालू होतं. खेळता खेळता साहेबांचं पालथं पडण्याचा मूड झाला तसं लगेच एका कुशीवरून उलथं वळून तो पालथा झाला. एकटाच मस्त खेळत राहिला. खूप उशीर झाला, खूप उशीर झाला तसं मीरा काळजी करत रूममध्ये आली तर वीर मस्त पालथा पडून खेळत होता. अरे पिल्लू उठलास तू, असे म्हणत मीरा हसत रूममध्ये आली. तिला पाहून त्याने लगेच आपल्या लालूचुटूक हिरड्या दाखवल्या आणि हसू लागला. उठल्या उठल्या ती हसली म्हणून साहेब आता खुश झाले लगेच. आता उं उं करत तो आता डोक्याचं वजन सहन न कर झाल्याने लगेच खाली मान घालून नाक घासत हसू लागला. तसं मीरा हसत त्याच्या बाजूला येऊन बसली. त्याला आता सरळ केलं तसं ई ई हुंकार भरत तो हसू लागला. मीरा आतच थांबली हे पाहून आता सगळ्यांनी वीर उठला बहुतेक असा अंदाज आता लावला होता आणि आता रश्मी लगेच उठून मीराच्या रूमकडे निघाली. हे पाहून सगळेजण हसले तर रुद्र मात्र नकारार्थी मान हलवून अतिउत्साही माणूस असं म्हणत हसू लागला. रूममध्ये येताच रश्मीची बडबड आता सुरू झाली होती. वीरू उठलास का तू? ए ए पिल्लू ओळखलंस का तू मला, असं म्हणून आता अतिउत्साहात रश्मी वीरकडे आली तर वीर सध्या मीराच्या मांडीवर होता. तिच्या आता आवाजाकडे त्याचं लक्ष जाताच तो टुकूर टुकूर आता तिला पाहू लागला होता आणि तिची ओळख आता आठवू लागली तसं रश्मी, ए चिक्या असं काय बघतोस रे ओळखत नसल्यासारखं, ती आता पुन्हा चिडत तसं मीरा गालात हसली. वीरकडे पाहू लागली. वीर एकदा मीराकडे आणि एकदा रश्मीकडे पाहू लागला. तसं मीराने भुवया उंचावून त्याला नजरेनेच ओळखलं का पिल्लू म्हणून विचारत होती. तो मात्र अनोळखी असल्यासारखं आता तिला एकटक पाहत होता. गोंधळून गेला होता. आता मात्र रश्मी चिडली आणि त्याला मीराकडून उचलून स्वतःकडे घेतलं तसं वीरही शॉक झाला. तिच्याकडे कपाळावर आठ्या पाडून पाहू लागला. तितक्यातच आता त्याचं लक्ष तिच्या ड्रेसच्या शोपीस बटणावर पडलं. दोन्ही बटणांनी तो त्या बटणाशी खेळू लागला. तर तो आता आपल्याकडे पाहत नाहीये हे पाहून ती आता पुन्हा चिडली. वीरू वीरू इकडे बघ ना, असं म्हणून त्याला नदवून आपल्याकडे बोलवू लागली. पण तो काही आता ऐकतच नव्हता. आपल्याच नादात तो आता फक्त असल्यासारखं करत होता. तिच्या बटणांशी खेळत होता. एकदा तिच्याकडे एकदा त्या बटणाकडे पाहत होता तो. साहेब आपला ॲटिट्यूड काही सोडत नव्हते. ती त्याला घेऊन हॉलमध्ये आली. वीरला पाहून आता सगळेच खुश झाले. तो मात्र आता या अनोळखी घराला पाहून बावरून गेला होता. अनोळखी नजरेने इकडे तिकडे आता पाहत होता. ओळख पटवून घेत होता. प्रत्येकजण त्याला आता आपल्याकडे घेण्यासाठी धडपडू लागले होते. आई बघ ना गं, ओळखतसुद्धा नाही आहे मला. रश्मी सूर काढतच त्याच्या गालावर ओठ टेकवतच म्हणाली. गप गं, आत्ताच आलाय ना तर थोडा गोंधळून गेला असेल, थोडं रमू दे ना त्याला या वातावरणात, मग बघ कसा दंगा चालू होईल त्याचा तो. आई हसून तिच्याकडून वीरला आपल्याकडे घेतच आता म्हणाली. तितक्यातच आता वीरचं लक्ष आईकडे गेलं. तो तिचीसुद्धा नजरेनं ओळख करून आता घेत होता. कपाळावर अजूनही गोंधळलेल्या आट्या होत्याच तर आईकडून थोड्या वेळाने बाबांनी त्याला आता आपल्याकडे घेतलं होतं. त्याच्या अंगावरून हात फिरवला. कसा आहे वाघोबा आमचा? ओळख पटतेय की नाही अजून? असं म्हणत त्यांनी आपल्या आता त्या मायेने जवळ घेतलं होतं. तितक्यातच घाई गडबडत माई बडबडत त्यांच्याजवळ आली होती आणि त्याच्या गालाला स्पर्श करत त्याची पप्पी घेत म्हणाली, काय रे लाडोबा, विसरला आहेस का रे आम्हाला? तर कोल्हापूर चांगलंच मानवलेलं दिसतं आहे. असं म्हणून कौतुकाने मीराकडे एक नजर टाकली तसं मीरा गालात हसली. तर मीरा आणि धीर दोघांचीही तब्येत अगदीच छान झाली होती. वीर तर गुटगुटीत कान्हा बनून आला होता. त्यामुळे आता त्याला पाहून सगळेच जास्त खुश होते. सर्वजण बोलत होते तर हा फक्त सर्वांकडे टुकूर टुकूर पाहत होता. आणि आता रुद्र नजरेनेच पडला तसं वीरचा चेहरा खुलला. त्याने बाबांच्या कुशीतून लगेच रुद्रकडे झेप घेतली. तसं त्याच्या अशा अचानक करण्याने रुद्र आणि बाबा दोघेही किंचित गडबडले आणि रुद्रने त्याला सावरत आपल्याकडे घेतलं. तो त्याच्याकडे घेऊन त्याच्या खांद्यावर मान टाकून शांत बसला. पुन्हा वळून सर्वांकडे पाहू लागला. एक नजर आता रुद्रकडे सुद्धा टाकली तसं रुद्रने त्याच्याकडे पाहत हसून भुवया उडवल्या. आणि आता हे पाहून वीर खुदकन गालात हसला. दोन्ही हात त्याच्या खांद्यावर आपटून लगेच त्याला बिलगला. त्याचे नखरे पाहून लगेच रश्मी म्हणाली, माझ्याकडे काय काटे टोचत होते का रे तुला? बाबांकडे जाऊन लगेच हसायला चालू केलंस ते? हूं बाबा आहे त्याचा त्याच्याजवळ जाणारच ना. काय रे वाघोबा? असं म्हणत बाबा गालात हसले. नाही तर काय, आता सगळ्यांना बघ कसा फक्त पाहत आहे ना.
हुंकार भरला ना मग हसला. माई बाबांकडे पाहत हसतच म्हणाल्या. हे ओळख पटली तर बघा लगेच तुमच्याकडेच येईल माई म्हणते. थोडा धीर धरा रे, आत्ताच उठलाय तो. आई हसून बाजूला बसत म्हणाली. हो का? मला माहीतच नव्हतं. तुला बरं माहिती गं नंदा. असं म्हणून माई बाबांकडे पाहून डोळे मिचकावून म्हणाल्या. आईची चेष्टा चालू झाली होती. माईंनी काय हो माई, मी सहजच म्हणाले ना. तर आई न राहून किंचित नाराजीच्या सुरातच आता म्हणाल्या. तसं सगळेच गालात हसले. बाबा मनातच आईंना नंदा ना बोलल्याशिवाय राहायचीच नाही, तुझं माझं पटेना आणि तुझ्यावाचून करमेना असली ही अवस्था आहे या दोघांचीही. तर सर्वजण आता बोलत बसले. वीर अजूनही रुद्रकडेच होता. त्याच्याजवळ बसून इकडे तिकडे पाहायचं काम चालू होतं. आता साहेबांना मीराकडे जाण्याची हुकी आली तसं तो तिच्याकडे पाहू लागला. ते पाहून रश्मीच्या मनात त्याची खोड काढायचा आता विचार आला. तिने जबरदस्ती त्याला आपल्याकडे घेतलं आणि त्याच्याशी बडबडू लागली. मीरा आणि त्यासोबत रुद्रचा चेहरा दिसू नये अशी ती बसली आणि तिच्या त्या कृतीने तो घाबरला. इकडे तिकडे मान पळवण्याचा प्रयत्न करू लागला. पण रुद्र आणि मीरा त्याला काही दिसेनात म्हणून त्याची चिडचिड सुरू झाली. तो रडू लागला. डोळे थरून आले तर आता रडारड सुरू झाली. तसे आई वैतागून म्हणाली, शेवटी रडवलंत ना पोराला, जरा म्हणून धीर नाही तुला. असं म्हणून आता आईने तिच्याकडून वीरला आपल्याकडे खेचलं आणि त्याला आता हलवत शांत करू लागली. पण तो काही ऐकेना. आई, मी कुठे काय केलं, खेळवतच तर होती ना गं त्याला. रश्मी सूर काढतच आता म्हणाली. गप गं तू, काहीही बोलू नकोस. थोडा वेळ जाऊ दिला असतास तर काय बिघडलं असतं. पण नाही, सगळं आपल्या मर्जीनंच करायचं असतं ना तुम्हा लोकांना, हो ना? आई रश्मीवर डाफरतच आता म्हणाली. उगी उगी नको बाळा, नको रडू, आपण मारू हां आत्याला. असं म्हणून आता वीरला समजावू लागली. पण तो काही आता शांत व्हायचं नाव काही घेत नव्हता. रडून रडून नुसता दंगा घातला होता त्याने. आईला सुद्धा आता आवरत नव्हतं. ई अम म्हणत त्याने आता दोन्ही हात पसरले आणि मीराकडे पाहिलं. तसं आईने मीरालाच ह्याला घ्यायचा इशारा केला. आई, अगं खरंच मी त्याला खेळवत तर होते ना. रश्मी आता किंचित चिडत म्हणाली. तसं आईने चुप्प म्हणून तिच्याकडे डोळे मोठे करत पाहिलं.
तेव्हा रश्मीने मनातच आता शांत बसलेलं बरं असं म्हणत तोंडावर बोटं ठेवल्यासारखी शांत बसली आणि वीर रडलेला पाहून सर्वजण काळजीत पडले. मीराने वीरला आपल्याकडे घेतलं आणि आता त्याला समजावू लागली. वीर बाबू, आपली आत्तू आहे ना ती, असं रडतात का? आपल्या आत्तूला असा त्रास देणार का तू? असं म्हणत त्याला आता हलवून खांद्यावर घेत त्याच्या पाठीवरून हात फिरवत त्याला आता ती शांत करू लागली. पण त्याचे हुंदके आता वाढलेले होते. तो जोरजोरात रडू लागला. मीराचं सुद्धा ऐकेना झाला होता. तेव्हा रुद्रने त्याला आपल्याकडे घेतलं आणि त्याच्याशी बडबडू लागली, शांत हो आणि शांत करू लागला होता. वीर थोड्या वेळासाठी शांत व्हायचा, पण नंतर पुन्हा रश्मीकडे पाहून त्याने सूर आवळला. तसं रुद्रने त्याला बाहेरच घेऊन जाणं पसंत केलं. तो त्याला मागच्या पडव्यात घेऊन गेला. मोकळ्या गार हवेत आल्यावर वीरला बरं वाटलं. तो थोडं शांत झाला. इकडे तिकडे आता तो पाहू लागला होता. तर आता मात्र सर्वजण आता रडण्याचा आवाज बंद झाला हे पाहून आता तसे सर्व निश्चिंत होत खुश झाले. वीर पुन्हा रुद्राकडे पाहून रडू लागला. वीरू, आईकडे जायचंय का? तसं वीर अं अं करत आता चल असं हात करून सांगू लागला. तसं आता रुद्राने त्याला आत आणलं. मीरालाच हाक मारली, मीरू, हं घे, झाला कंटाळलाय आता हा बहुतेक, बघ काय पाहिजे आता ह्याला. हं असं म्हणत आता तिने त्याला आपल्याकडे आता घेतलं आणि रूममध्ये जाऊन त्याला दूध पाजू लागली. तो दूध पिऊन आता थोडा शांत झाला. तसं आता मीराने त्याला बेडवर ठेवलं. तो सुद्धा शांत होऊन आता खोडू लागला. तर आता हे पाहून मीराने मनातच कपाळावर हात मारून घेतला. अजून किती नखरे करतोय आज देव जाणे, असं ती आता स्वतःशीच आता पुटपुटू लागली होती. कारण तिला माहिती होतं की माहेरीसुद्धा तिथला रुद्र निघून गेल्यानंतर त्याने खूप गोंधळ घातला होता. अजून रात्र सरायची होती आणि ह्याचे नखरे आठवून तिला आता वैताग आला होता. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.